नमो भगवते वासुदेवाय तर आपण भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला तृतीय स्कंद चालू आहे तृतीय स्कंदातील हा अध्याय तिसरा तिसऱ्या अध्यायामध्ये आपण भगवंतांच्या अन्य लीला चरित्रांचे वर्णन पाहणार आहोत उद्धव म्हणतो त्यानंतर आपल्या माता पित्यांना सुखी करण्यासाठी श्रीकृष्ण बलदेवांसह मथुरीत आले आणि त्यांनी समस्त शत्रूंचे स्वामी असलेल्या कंसाला उंच सिंहासनावरून खाली ओढून त्यांचे प्राण घेतले आणि ते प्रेत जोराने जमिनीवरून फरफटत नेले सांदीपनी मुनींनी एकदाच शिकविलेल्या सांगोपांग वेदांचे अध्ययन करून गुरुदक्षिणेच्या स्वरूपात त्यांचा मृत पुत्र पंचजन नावाच्या राक्षसाच्या पोटातून परत आणून दिला भीष्मक राजाची कन्या रुक्मिणी हिच्या सौंदर्याने आकर्षित होऊन किंवा रुक्मिणीने बोलावले म्हणून जे शिशुपालादी तेथे आले होते त्या सर्वांच्या डोक्यावर पाय ठेवून गंधर्व विधी विधीने विवाह करण्यासाठी म्हणून रुक्मिणीचे गरुडाने अमृत कलश हरण करावा त्याप्रमाणे हरण केले स्वयंवरात व्यसन नसलेल्या सात बैलांना व्यसन घालून ना, नागनजिती सत्यभामा हिच्याशी विवाह केला या प्रकारे मानभंग झालेल्या मूर्ख राजांनी शस्त्र हातात घेऊन राजकुमारीला पळविण्याचे ठरविले तेव्हा श्रीकृष्णांनी स्वतः जखमी न होता आपल्या शस्त्राने त्यांना मारले भगवंतांनी संसारी पुरुषासारख्या लीला करीत आपली प्रिय पत्नी सत्यभामा हिला प्रसन्न करण्यासाठी स्वर्गातून कल्पवृक्ष पारिजात उपटून आणला त्यावेळी क्रोधाने आंधळा झालेला इंद्र आपल्या सैनिकासहित भगवंतावर चाल करून आला कारण तो तर आपल्या पत्नीच्या हातचे खेळणे होता आपल्या विशाल शरीराने आकाशाला सुद्धा घेणाऱ्या आपल्या पुत्राला भोमासुराला भगवंताच्या हातून मृत्यू आलेला पाहून पृथ्वीने त्याची प्रार्थना प्रार्थना केली त्यावेळी भोमासुराला सुराचा मुलगा भगदत्त याला उरलेले राज्य देऊन भगवंतांनी आपल्या अंतपुरात प्रवेश केला त्या अंतपुरात भोमासुराने पळून आणलेल्या पुष्कळशा राजकन्या होती दीनबंधू श्रीकृष्णांना पाहताच त्या उठून उभ्या राहिल्या आणि अतिशय हर्ष लज्जा आणि प्रेमपूर्वक कटाक्ष टाकून त्यांनी तात्काळ भगवंतांना पतिरूपाने वरले तेव्हा भगवंतांनी आपल्या योग मायेने त्या स्त्रियांना अनुरूप अशी तितकी रूपे धारण केली आणि त्या सर्वांचे वेगवेगळ्या महालात एकाच मुहूर्तावर विधीपूर्वक पाणी ग्रहण केले स्वतःच अनेक रूपांनी नटण्यासाठी त्यांनी त्या प्रत्येकीच्या ठिकाणी आपल्यासारख्याच दहा दहा पुत्रांना जन्म दिला जेव्हा काल यवन जरास जरासंघ संध आणि शाल्क आदी राजांनी आपल्या सेनांच्याद्वारे मथुरा आणि द्वारकापुरीला घेरले तेव्हा भगवंतांनी आपल्याच लोकांना आपली अलौकिक लो शक्ती देऊन त्या सुने सुनेला आपणच मारविले होते शंभर द्विद्वी द्विविध बानासूर मूर बलवल दंत वस, वक, वत्र इत्यादी अनेक योद्धांपैकी काहींना त्यांनी स्वतः तर काहींना दुसऱ्यांच्या मारविले यानंतर त्यांनी आपले भाऊ धृतराष्ट्र आणि पांडूंच्या पुत्रांना पुत्रांचा कैवार घेऊन आलेल्या राजांचाही सहार केला त्या राजाची सेना किंवा जेव्हा कुरुक्षेत्रात पोहोचली तेव्हा पृथ्वी डग दग, डगमगू लागली होती कर्ण दुःशासन आणि शकुनी यांच्या दुष्ट सल्ल्याने सल्ल्याने ज्यांचे आयुष्य आणि संपत्ती दोन्ही नष्ट झाले होते तसेच भीमसेना भीमसेनाच्या गदेने त्याची मांडी तुटली होती त्या दुर्योधनाला आपल्या सहकार्यासह जमिनीवर पडलेला पाहूनही त्यांना प्रसन्नता वाटली नाही ते असा विचार करू लागले की जरी द्रोण भीष्म अर्जुन आणि भीमसेन यांच्याद्वारा या विपुल अशा अठरा अक्षहिणी सैन्यांचा सहहार झाला तरी पृथ्वीचा कितीतरी भार हलका होईल अजूनही माझे अंशरूप असलेल्या यादवांचे दुसह दळ तर तसेच आहे जेव्हा हे यादव मद्यपान करून मस्तवाल होतील आणि लाल झालेल्या डोळ्यांनी आपापसात आप लढू लागतील या त्यामुळेच यांचा नाश होईल याशिवाय अन्य कोणताही उपाय नाही खरे पाहता या माझ्या संकल्पन संकल्पानेच हे स्वतः नष्ट होते असा विचार करून भगवंतांनी युधिष्ठिराला त्याच्या राज्यात वडील बशुल, राज्यावर बसविले आणि त्या आपल्या संबंधितांना सत्पुरुषांनी घालून दिलेला मार्ग दाखवून आनंदित केले अभिमन्यूने उत्तरेच्या गर्भात जे पूर्ववंशाचे बीज स्थापित केले होते ते सुद्धा अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राने जवळजवळ नष्ट झाले होते परंतु भगवंतांनी ते वाचविले त्यांनी त्यांनी धर्मराज युधिष्ठिराकडून तीन अश्वमेध यज्ञ करविले आणि युधिष्ठ सुद्धा श्रीकृष्णांच्या सांगण्याप्रमाणे वागत लहान भावांच्या सहाय्याने पृथ्वीचे रक्षण करीत आनंदाने राहू लागला अश्वत्था विश्वात्मा विश्वात्मा श्री भगवंतांनी सुद्धा द्वारकापुरीत राहून लोक आणि वेदांच्या मर्यादांचे पालन करीत सर्व प्रकारचे भोग भोगले परंतु सांख्य योगानुसार भोगात ते कधी आसक्त झाले नाहीत मधुर हास्य स्नेहपूर्ण दृष्टी अमृतासारखी वाणे वाणी निर्मल चरित्र आणि सुंदर असे दिव्य शरीर यांनी लोक लो परलोक तसेच यादवांना आनंदित केले रात्रीच्या वेळी पत्नी सह क्षणभर प्रेममय होऊन त्यांनाही सुख दिले अशा प्रकारे अनेक वर्ष सुखोपभोगात गेल्यानंतर त्यांना गृहस्थाश्रमा संबंधी उपभोग सामग्रीबद्दल वैराग्य निर्माण झाले विष उपभोग उप आणि जीवन सुद्धा देवाही आहेत जर योगेश्वर श्रीकृष्णांना सुद्धा त्याबाबत वैराग्य निर्माण झाले तर भक्तियोगाने त्यांना अनुसरणारा भक्त विषयावर विश्वास कसा ठेवील एकदा द्वारकेत खेळत असताना असता यदुवंशी आणि भोजवंशी मुल मुलांनी काही मुनीश्वरांना चिडविले भगवंतांना यदुकालाचा नाशच अभिप्रेत आहे असे समजून त्या ऋषींनी त्या मुलांना शाप दिला काही महिने उलटल्यानंतर देवमायेने मोहित झालेले ऋषणी भोज आणि अंधकोशातील यादव मोठ्या आनंदाने रथात बसून प्रभासक्षेत्री गेले त्यांनी तेथे स्नान करून त्या तीर्थातील पाण्याने पाण्याने पितर देवता आणि ऋषींचे तर्पण केले आणि ब्रह्मांना उत्तमोत्तम गायी दिल्या त्यांनी सोने चांदी बिछाणे वस्त्रे मृग चर्मक कांबळी वाहने रथ हत्ती कन्या उपजीविका होऊ शकेल अशी शेत जमीन आणि अनेक प्रकारचे रुचकर अन्न भगवंतांना अर्पण करून ब्राह्मणांना दिले त्यानंतर गायी आणि ब्राह्मण ब्राह्मणासाठी जीवित वेचणाऱ्या त्या वीरांनी जमिनीवर डोके टेकून त्यांना नमस्कार केला अध्याय तिसरा समाप्त